नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सायलवाडी या तंड्यावरती आहे. आपण पाहू शकता आज धुलिवंदनानिमित्त या ठिकाणी पारंपरिक नृत्य करते वेळेस गोरमाटी समाजाच्या बाल, तरुणी, वयोवृद्ध महिला या ठिकाणी पाहू शकता आपण की धुलिवंदनाला जे पारंपरिक गीत आणि नृत्य सादर केलं जात आहे ते आपण पाहू शकता. या ठिकाणी किती उत्साहामध्ये या ठिकाणी या संस्कृतीचं जतन केलं जात आहे. अति उत्साहामध्ये या माता भगिनी संस्कृतीचं जतन करत आहेत, आनंद घेत आहेत धुलिवंदनाचा. आपण पाहू शकता. एवढंच नाही तर वयोवृद्ध महिला सुद्धा एका छोट्याशा बाल मुलीला घेऊन या ठिकाणी नृत्य करत आहेत. आज एकीकडे शहरामध्ये पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण केलं जात आहे आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीचं रक्षण या ठिकाणीच होत आहे, ज्या गाव तांड्यावरती या माता भगिनी करत आहेत. खरोखरच गावतंडे जर जिवंत राहिले तर संस्कृती जिवंत राहील. आणि मी नगरवासियांना अशी कळकळीची विनंती करतो की जे गावतंड्यावरती आपल्या माता भगिनी, आपले बांधव आजही हिंदू धर्माच्या संस्कृतीचं रक्षण करतात, आपण पाहू शकता त्या पद्धतीनं आपणही आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचं, आपल्या सणांचं रक्षण करावं, जतन करावं, येणाऱ्या पिढीला आपल्या संस्कृतीची जाणीव करून द्यावी. हे पाहू शकता या ठिकाणी छोटे छोटे बाल हे या संस्कृतीचा आज अभ्यास करत आहेत. भविष्यामध्ये हे ही पिढी आपल्या स- संस्कृतीचं जतन करतील. या तरुणी सुद्धा पाहू शकता आपण की कशा पद्धतीनं पारंपरिक नृत्य करत आहेत. आणि ह्या साईडला पाहू शकता आपण की वयोवृद्ध महिला ज्या आहेत या आजही संस्कृतीचं जतन करत आहेत. हे अर्धापूर तालुक्यातील सायलवाडी या ठिकाणी नृत्य चालू आहे. आणि हे वयोवृद्ध वयोवृद्ध बाबा हे पाहू शकता आपण, जे पारंपरिक जे नृत्य आहे, जे वादन आहे, त्या वादनावर हे पारंपरिक वाद्याच्या आधारावर या ठिकाणी हे नृत्य चालत आहे. सायलवाडी येथील तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप दिलीपराव चव्हाण यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजन के आयोजित कर केल्या करण्यात आलेला आहे. खूप छान कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, खूप छोटासा असा हे तंडा आहे. काही काही थोडेफार घर आहेत. तंडा म्हणलं की खूप कमी वस्ती असते, पण त्या कमी वस्तीमध्ये, कमी लोकसंख्येमध्ये आजही हिंदू धर्माच्या संस्कृतीचं अनुकरण केलं जातं. सायलवाडी या ठिकाणी आपण पाहू शकता की आतापर्यंत जे नृत्य करण्यात आलेलं आहे, हिंदू धर्माचे जे संस्कृतीचं जे संगोपन करण्यात आलेलं आहे, वाडी तंड्या या ठिकाणी जे विविध प्रकारे नृत्य करतात, विविध प्रकारे वेशभूषा धारण करून आतापर्यंत प्रत्येक सणाला, प्रत्येक संस्कृती जी हिंदू धर्माची संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन आज फक्त वाडी तंड्यामधूनच पाहायला मिळतंय. या वाडी तंड्यामध्ये दिलीपराव परसराम चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनल कडून त्यांचं खरोखरच अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, कारण की त्यांनी जे आज आयोजन केलेले आहे या माध्यमातून मी प्रत्येक भारतवासियांना, खास करून नगरवासियांना अशी विनंती करतो की जे आज गावतंड्यांनी जे संस्कृतीचं जतन केलं जात आहे ते जतन आपण करावं. आपण जाणून त्यांच्याकडून की आपण या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीने केलं आहे.
आज आपण पिढ्यानपिढी चालत आलेली संस्कृती, बंजारा संस्कृती हे जागे राहण्यासाठी सायलवाडी, देशमुखवाडी, खंडेश्वर नगर या तांड्यामध्ये सर्व मित्राला महिला मंडळ, पुरुष मंडळ एकत्र करून सायलवाडी छोटा तांडा येथील शाळेमध्ये हे कार्यक्रम असा घडवून आणला.
हे बंजारा संस्कृती पिढोनपिढी चलाव आणि याला हे जर संस्कृती बोलली तर आमच्या समाजावर एक वेगळी वेळ येईल म्हणून हे संस्कृती जपण्यासाठी आम्ही हे सर्व कार्यक्रम घडवून आणलं. आज होळी या निमित्ताने हे कार्यक्रम बंजारा समाजाचा कोटीन कोटी बंजारा समाज या होळी सणासाठी कुठेही जरी असेल तर तांड्यावाड्यात येऊन हे कार्यक्रम घडवितात आणि हे संस्कृती जपून घेतात. याच्यासाठी आपल्या देशाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी सर्वांना मेसेज दिलं होतं, बंजारा समाजासाठी हे होळी सण म्हणून ते साजरा करावा आणि त्या सणासाठी कुठेही अडथळा न येता या समाजाची संस्कृती जपण्यासाठी शासन आपल्या पाठीशी आहे. मोबाईल मेसेज देऊन आपल्या बंजारा समाजाच्या संस्कृतीसाठी हे हे आताचं सरकार सज्ज आहे. याच्यासाठी माझ्या तांड्यातील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, लहान थोर मंडळ हे सर्व माझ्या पाठीशी असून जेथे जेथे आपण कार्य करतो तेथे ते पाठीशी राहतात आणि माझ्या तांड्यावर कोणत्या प्रकारची सुविधा, रस्ता नाही किंवा पाण्याची सुविधा नाही, याच्यासाठी या संस्कृती जपण्यासाठी असे छोटे छोटे खेड्यावर शासनाने पुरेपूर लक्ष द्यावा. आणि आमचा तांडा हदगाव तालुका असून त्या हदगाव तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि कृषी खा-, खाते हे हदगाव तालुक्यात आहे आणि आमचा अं, सातबारा महसूल फक्त अर्धापूरमध्ये आहे. त्याच्यासाठी आम्ही दोन्हीकडून आदर झालेले आहोत. शासनाला मी विनंती करतो की माझा तांडा, माझे सात गावे हे अर्धापूर तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि कृषी अर्धापूर तालुक्याचे रहिवासी होऊ आणि सर्व समाज या सरकारच्या पाठीशी राहून माझ्या तांड्यावर कोणती वेळ वेळ आली तर कलेक्टर साहेब, जिल्हा परिषद, जिल्हा अध्यक्ष साहेब आणि आमदार साहेब, खासदार साहेब हे सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि आमच्या तांड्याला रस्ता नाही या रस्त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. आणि आमचे पारंपरिक असलेले तरोडेकर मुंजा बापू, गंगा बापू, वामन बापू, व्यंकटराव बापू आणि राघव बापू आणि किसन बापू यांच्या पिढोनपिढी बसविलेला तांडा आहे. या तांड्यावर त्यांचं भरपूर लक्ष आहे आणि आज या ठिकाणी तरोडेकर त्यांचे नातू पंतू सर्व येऊन हे होळी सण साजरे करतात आणि सर्व तांड्यावर त्यांची नजर आहे आणि हे तांडा त्याच्या आजोबा पंजोबापासून या ठिकाणी बसविलेला आहे. असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आपण पाहिले या ठिकाणी की जे एकीकडे समाजाचं रक्षण करणं, एकीकडे समाजाची संस्कृती सांभाळणं, एकीकडे धर्माची संस्कृती सांभाळणं, या सर्व गोष्टीचा गावगाडा सोबत घेऊन चालते वेळेस आजही बऱ्याच ठिकाणी सायलवाडीच नाही तर अर्धापूर तालुका असेल, हदगाव तालुका असेल, नांदेड जिल्हा असेल, एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच वाड्या तंड्यावर आजही सुख सुविधा नाहीयेत. खूप छान असा संदेश दिलेला आहे दिलीपराव यांनी. आणि मी BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि सरकारला एक विनंती करतो, ज्या ठिकाणी ज्या सुविधा कमी जास्त असतील त्याच्यावरती आवर्जून जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि त्या विकास त्या तंड्याचा गावतंड्याचा विकास कशा पद्धतीने करता येईल याच्यावर लक्ष द्यावं आणि विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहावं.
नऊ स्टार्ट. सायलवाडी या ठिकाणी सायलवाडीचे कर्ते धर्ते स्टार्ट. आज या ठिकाणी सायलवाडी देशमुखवाडीचे कर्ते धर्ते तसेच ज्यांनी आतापर्यंत ज्यांच्या जीवावर पिढ्यानपिढ्या जीवन जगत आले, या ठिकाणी वास्तव्यास राहत आहेत, अशा जागेचे कर्ते धर्ते देशमुख परिवार या ठिकाणी आलेला आहे. सर्वप्रथम मी मा माझ्या BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या सर्वांना धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना एकच आणि महत्वाचा प्रश्न विचारतोय की या सायलवाडी आणि देशमुखवाडीचा आजपर्यंतचा इतिहास काय आहे आणि आपल्या तुम्ही आणि पूर्वजांनी ह्याच्यासाठी काय योगदान दिलेलं आहे?
सायलवाडी देशमुखवाडी हे आम्ही प्रॉपर्टी आमच्या आजोबांनी रजाकारीच्या फार पूर्वी घेतलेली आहे. बावीस हजारामध्ये साडेपाचशे एकर जमीन विकत घेतली होती. त्यातली काही धरणामध्ये गेली, काही सिलिंगमध्ये गेली. उर्वरित आज पण साडेतीनशे एकर जमीन आमच्याजवळ आहे आणि आमची पूर्ण जमीन हे लमानी लोक, बंजारा लोक वाहतात. आम्ही त्यांच्याशी पाठीशी आहे आणि होळीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. ह्या देशमुख कुटुंबियांकडून खरंच खूप काही घेण्याजोगं आहे. प्रॉपर्टी नुसती असून जमत नाही, सोबत कुणी काही नेणार नाही. त्यांनी जे माणुसकीचं समाजाचं जे देणं द्यायचं होतं ते देणं आज त्यांनी दिलेलं आहे. मी व माझ्या कुटुंबाकडून व माझ्या BHAGYASHESH WARTA या कुटुंबाकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो की त्यांनी या गोरगरीब जनतेला आधार दिलेला. आपल्यासोबत या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप चव्हाण आहेत. दिलीप चव्हाण, आता जे सरांनी जे बोललेले त्या बाबतीमध्ये आपण काय बोलू सांगू इच्छिता?
आम्ही सायलवाडी देशमुखवाडी, सायलवाडी दोन तांडे आणि देशमुखवाडी या तांड्यावर आमचे वडिलोपार्जी आमच्या मालकाच्या कोशीत राहून त्यांच्या सर्व जमिनी सांभाळत आहोत आणि वेळोवेळी आमच्या तांड्यावर कोणतेही संकट आले तर आमचे मालक फोन लावल्याबरोबर धावून येतात आणि गोरगरिबाला सहकार्य करतात. आणि गेल्या वेळेसपासून, गेल्या होळीपासून आमचे मालक आमच्या तांड्यात येतात आणि सर्व सणामध्ये आमच्या सर्व गोरगरीब जनतेमध्ये रमून असं मोकळ्या मनाने सर्वाला शुभेच्छा देऊन हे तांडा त्याच्या आजोबा पंजोबाच्या काळापासून त्याची जमीन आम्हीच वाहताव आणि आमचा हे तांडा गंगा बापू, मुंजा बापू, वामन बापू, किसन बापू अं, माधवराव बापू आणि व्यंकट बापू यांच्या काळापासून आमचे आजे पणजे त्यांच्या कोशीत राहिलेले आहेत आणि आमची पिढी सुद्धा त्यांच्याच कोशीत राहून आम्हाला त्यांचं भरपूर सहकार्य आहे. असं सहकार्य राहावं. आम्ही सर्व बंजारा समाज त्यांच्या पहिल्यापासून कोशीत आहोत, तसं आम्हाला मालकाने सांभाळून घ्यावा. त्याची जायदाद का आम्हाला लागणारी नाही, पण त्याच्या जायदादवर आम्ही जग पोट आमचं जगणं करीत आहोत. असं जर येत राहिले मालक आमचे तर आमचं मन भरून जाईल. आमच्या समाजाचं सकाळपासून तुम्ही बघत आहात, ती मालकही आले ते काय मंत्र्याची वाट बघत नाही, तसं आमचे मालक मालकीने आलेत, हे लोक सर्व सकाळपासून खेळत आहेत. आणि त्याच्या असं याच्यासाठी किंवा आपल्याला इथं तकलीफ नाही, मालकाकडून आम्हाला कोण्या गोष्टीची तकलीफ नाही, मालकाला आमची तकलीफ नाही. याच्यासाठी सर्वांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं आमच्या पिढीला. आणि आता, आता पिऊ मालक, आता आमचे सदाशिव मालक आहेत, आमचे संजू मालक आहेत, आमचे सचिन मालक आहेत, यांचं ओळखीच आहेत. पण आमच्या मालकाला अशी विनंती करतो की आता नवीन पिढी आमचे, आता आमचे मुलं आहेत, या आमच्या मुलाला आता आमचे मालकाचे जे मुलं आहेत ते येऊन सर्वांना ओळखी द्यावा आणि असंच पुढं हे आमच्या तांड्याला सहकार्य करावं आणि सगळ्या मिळून मिसळून राहावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
खूप छान. आपण ऐकलं या ठिकाणी गावचे जे मुख्य आहेत यांनी अं, देशमुख परिवार परिवाराकडे एक कळकळीची विनंती केलेली आहे की आपले पूर्वज आलात आलेत, आपण आलात आणि येणारी पिढी जी आहे तीही आमच्यासोबत उठावं बसावं आणि आमच्यासोबत अं, येणारे प्रत्येक सण साजरे करावेत. आणि मी आले तेव्हापासून हे पाहिलं, ज्यांच्याकडे साडेतीनशे एकरच्या वर जमीन आहे त्याच अं, व्यक्तीनं, त्या महामानवानं माझ्या समक्ष ह्या ठिकाणी ह्या लोकांसोबत बसून ना फिल्टरचं पाणी पिलेलं नाही, कुठलाही डब्बा आणून या या ठिकाणी खाल्लेला आहे. मी खरंच आज पहिल्यांदा एक फॅमिली पाहिली की ह्यांच्यामध्ये बसून ह्यांच्या घरातलं पाणी माझ्या समक्ष पिलेलं आहे. मी सल्यूट मारतो त्यांना, खरंच मी अ, कृतज्ञ आहे आणि आभार मानतो.
शा- मी माझ्या मालकीची जमीन शाळेसाठी व मंदिरासाठी विनामूल्य एक रुपया मावेजा न घेता दान दिलेली आहे.
धन्यवाद सर. असं सहकार्य आपण सर्वांनी राहावं. मी नांदेड अर्धापूर आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. सोबत अजून अ, एक देशमुख अ, कुटुंबातील अ, वारस आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण काय सांगू इच्छिता?
मी माझ्याकडून व माझ्या तरोडेकर कुटुंबियाकडून सर्व सायळवाडी परिवाराला होळीच्या व धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
आपण?
मी गोविंद किशनराव कल्याणकर. खरोखर मला इतका खरोखर मला इतका आज असा आनंद वाटला की आमचे आजोबा बाबाराव शामराव कल्याणकर आणि त्यांच्यानंतर आमचे वडील किशोरराव बाबाराव कल्याणकर हे पण इथे येत होते आमच्या अण्णासोबत, आमच्या बापूसोबत. आणि तिसरी पिढी म्हणून मी सचिनराव देशमुख तरोडेकर यांच्यासोबत आलो. मी पहिली वेळेस आलो. मला इतका या घराला वगैरे इतके माणसं बघून मला इतका आनंद वाटला. खरंच मी यांनी इतकं पुण्य केलेलं आहे व- मा- माणसांनी, आमच्या काकांनी यांनी, की या लोकांना घरं दिले, इथे गाव बसवलं, इथे गाव बसवलं, तिथे गाव बसवलं, यांच्या जमिनी सुद्धा हे सांभाळतात. मला असा इतका आनंद वाटला की कुठेही मला असा आनंद वाटला नाही, पण या वाडीमध्ये येऊन मला असा आनंद वाटला. जमिनी बघून मला सुद्धा आनंद वाटला आणि मी मी धन्य समजतो की मी माझ्या या तिसऱ्या पिढीमध्ये माझ्या या वाडीला भेट झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशमुख कुटुंबियांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात.